श्रीमती साक्षी संदीप पाटील यांना आदर्श कलायोगिनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील श्रीमती साक्षी संदीप पाटील यांच्या कार्याची माहिती घेत असताना त्यांनी सांगितले की साक्षी पाटील यांचे 2001ला लग्न झाले. लग्नानंतर पती मुंबई येथे नोकरी करत असल्यामुळे काही वर्ष तिकडेच राहावे लागले. 15 वर्षापूर्वी इचलकरंजी येथे कायमस्वरूपी राहण्यासाठी आलेत. नृत्य, नाटक, गाण्याची आवड असल्यामुळे पती संदीप या पाटील यांच्या पाठबळामुळे शिकण्यासाठी प्रोत्साहन मिळाले. अनेक नाटकांमध्ये चांगल्या भूमिका केल्या. अनेक पारितोषिके मिळाली. राज्यभरात नाटकाचे प्रयोग करत असताना छान अनुभव आले. प्रेक्षकांची दाद मिळाली. राज्य नाट्य परिषदेच्या स्पर्धेत प्रमुख पार्वतीची प्रमुख भूमिका करत असलेल्या बाई मी दगड फोडिते या नाटकाला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. कला सांस्कृतिक क्षेत्रात काम करत असताना थोडं समाजासाठी काहीतरी करावे या विचारातून एका अनाथ आश्रमातील मुलांना मोफत नृत्य व इतर काही गोष्टी शिकवत असतात. या कार्याची श्रीमती साक्षी संदीप पाटील यांची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला कला योगिनी पुरस्कार जाहीर केला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना श्रीमती साक्षी पाटील म्हणाल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्ते मॅम.
आपलं नाव?
माझं नाव श्रीमती साक्षी संदीप पाटील.
आपलं शिक्षण?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
आणि थोडी आपल्याबद्दल माहिती.
अच्छा, मी एक मॅम साधारण कुटुंबामधून आळते या छोट्याशा गावामधून मी आलेली आहे आणि माझं लग्न 2001ला झाले आणि त्याच्यानंतर मी थोडे दिवस मुंबईला म्हणजे मिस्टरांसोबत, मिस्टरांचा जॉब असल्यामुळे मी मुंबईला होते आणि तिथून मी आता एक 15 वर्ष झाले मी इचलकरंजीत, म्हणजे आता रहिवाशी इथलीच झालेली आहे.
थोडकी आपल्या माहिती, आपला प्रवास.
मग त्याच्यानंतर लग्नानंतर माझ्या घरी आधी चालत नव्हतं की डान्स वगैरे किंवा कला क्षेत्रातलं असं जास्त चालत नव्हतं, पण इथं आल्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला चांगला प्रोत्साहन दिला. त्याच्यानंतर मी सायली होगडे मॅडम कडे कथ्थक वगैरे प्रशिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर मी छोट्या मोठ्या माझ्या क्लासेस किंवा ज्या गरीब होतकरू छोटी मुलं किंवा ज्यांना डान्स डान्स की फीस भरता येत नाही यांच्यासाठी मी मोफत पण प्रशिक्षण वगैरे घेतलेलं आहे त्यांचं की.
शिकला.
आणि आता आपल्या लाटेसारख्या छोट्याशा गावात एक छान अनाथ आश्रम झालेला आहे. तिथल्या लहान मुलांना पण मी कधी जेव्हा पण मला टाइम भेटेल मी त्यांच्यासाठी जाऊन तिथं मोफत त्यांना प्रशिक्षण देत असते. आणि आताच परवाच राज्यनाट्य स्पर्धा झाल्या मॅम, त्याच्यामध्ये बाई मी दगड फोडते या नाटकामध्ये मी प्रमुख भूमिका पार्वतीची प्रमुख भूमिका करते आणि त्या नाटकात आम्हाला द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. आणि ते नाटक आमचं आता पुढं मुंबई बांद्र्याला आता राज्यनाट्य स्पर्धेमध्ये गेलेलं आहे पुढं अंतिमला. आणि खूप छान वाटलं काम करून आणि अशीच मी पुढे जाऊन काम करेन अशी इच्छा बाळगते.
आज पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून तुम्हाला जो आदर्श महिला पुरस्कार जाहीर झालाय त्याबद्दल आपलं मत जरा.
नक्कीच. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून मला इतका छान तुम्ही कला योगिनी म्हणून पुरस्कार दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि असंच तुमच्या एक आधाराची किंवा शुभेच्छेची थाप माझ्या पाठीवर कायम असू दे हीच तुमच्याकडून मी अपेक्षा बाळगते.